खूप खूप शुभेच्छा आणि आज नैसर्गिक शेती परिषद आयोजित केली आहे त्याबद्दल मी महामहिम राज्यपाल आचार्य देव्रतजी यांचं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो शुभेच्छा देतो आज या ठिकाणी उपस्थित आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी सभापती विधान परिषद राम शिंदेजी उपसभापती निलमताई सर्व मंत्री चंद्रकांत दादा आहेत पंकजाताई आहेत प्रताप सरनाईक इथं गिरीश महाजन आशिष आहेत विखे पाटील आहेत सगळे मंत्री मान्यवर आणि सर्व आमदार आणि सर्व मान्यवर पत्रकार बांधव भगिनी खरं म्हणजे ही काळाची गरज ओळखून आपल्या सगळ्यांनीच ते पाऊल उचललं पाहिजे काही ठिकाणी आपण सुरुवातही केलेली आहे मैं सबसे पहले माननीय राज्यपाल आचार्य देवव्रत जी को बहुत ही हृदय से धन्यवाद देता हूँ आपकी जो संकल्पना है प्राकृतिक खेती के संदर्भ में ये परिषद आपके वजह से हो रही है इसके हमें सभी लोगों को खुशी है क्योंकि आदरणीय प्रधानमंत्री जी भी प्राकृतिक खेती नैसर्गिक खेती को बढ़ावा देने वाले हैं और मुझे याद है जब हम प्रधानमंत्री जी यहाँ मुंबई आए थे तभी मुख्यमंत्री जी मैं सब स्वयं और आप वही थे तो उन्होंने कहा था कि जल्द से जल्द राज्यपाल महोदय जी को कि हमारे सभी जो लोकप्रतिनिधि है जनप्रतिनिधि है उनको एक परिषद लेकर एक प्राकृतिक खेती का जो महत्व है ये उससे अवगत कराना और उससे बढ़ावा देना ये आदरणीय प्रधानमंत्री जी ने खुद ही स्वयं कहा था और उसके मुताबिक आपने इसकी शुरुआत भी कर दी और मैं ये भी कहूँगा कई वर्षों के बाद प्राकृतिक नेचुरल खेती नैसर्गिक खेती में रुचि रखने वाले राज्यपाल जी हमारे महाराष्ट्र को मिले हैं ये हमारे लिए सौभाग्य की बात है और राज्यपाल महोदय जी स्वयं किसान भी हैं पहले वे भी रासायनिक खेती करते होंगे लेकिन जब उनको पता चला कि इसका बुरा अनुभव है कि जो कीटकनाशक के कि किसानों को भी और खेती को भी बर्बाद करता है नुकसान होता है और इसलिए प्राकृतिक खेती को प्रोत्साहन देना ये समाज की ज़रूरत है देश की ज़रूरत है और ये प्रोत्साहन देने का व्रत उन्होंने स्वीकारा है राज्यपाल महोदय चीपन शेती है लगभग डेढ़ सौ दो सौ एकड़ की खेती आ, जो भूमि पर आप प्राकृतिक खेती कर रहे हैं और अपने बहुत अनुभव भी अभी कम समय में हमें बताए कि कैसे क्या होता है और ये भी लोगों में लगता है कि ये प्राकृतिक खेती हम करेंगे तो उत्पादन कम होगा लेकिन यही तो लोगों को समझाने की आवश्यकता है और अवेयरनेस की आवश्यकता है प्रचार की आवश्यकता है आसा जसा अपन या शेती कड़े तसं आपले काय जे काय अनुभव आहेत गैरसमज आहेत ते दूर होतील आणि म्हणूनच मी राज्यपाल महोदयांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी स्वतः हे त्याचं इनिशिएटिव्ह घेतलं आहे आणि राज्यभर देखील ते या नैसर्गिक शेतीबद्दलचं महत्त्व समजावण्यासाठी दौरे देखील करणार आहेत त्याच्यातून खूप मोठं या राज्याला शेतकऱ्यांना फायदा होईल आणि यामध्ये आज परिसंवादामध्ये देखील काही जाणकार लोक आहेत काही आपल्यामध्ये प्रगत शेतकरी देखील आहेत त्यांनी देखील सुरुवात देखील केलेली आहे आणि या अशा परिषदेमुळे त्यांच्या ज्ञानामध्ये नक्की भर पडेल खासदार महोदय पण इकडे आहेत आणि म्हणून मी सगळ्यांचंच परिसंवादामध्ये सहभागी होणाऱ्यांचं स्वागत करतो दिवसेंदिवस आपण हवामान पाहतो आहे ते अगदी लहरी झालेलं आहे यावेळेस आपण पाहिलं मेमध्ये पाऊस पाऊस सुरू झाला आणि आता दिवाळीमध्ये थंडी पडते दिवाळीत पण पाऊस सुरू आहे म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग क्लायमेट चेंजचा जे काय फटका आपण के बसत आहेत आपल्याला त्यामुळे या पार्श्वभूमीवर अशा परिषदेची आवश्यकता आहे आणि अशा संवादाची देखील आवश्यकता आहे आणि इथल्या सर्व परिषदेमधल्या माहितीमुळेच खऱ्या अर्थाने आपल्या शेतकऱ्याला मोठा फायदा होईल शेतकरी पुन्हा उभा राहील आणि म्हणून ही कॉन्फरन्स जी परिषद राज्यभवनापुरती मर्यादित न राहता आपल्या संशोधकांनी देखील आणि आपल्या आपल्या विभागातल्या आमदार खासदार मंत्री यांनी देखील आपापल्या ज्युरिडिक्शनमध्ये आपापल्या विभागामध्ये मतदारसंघामध्ये याचं सा महत्त्व सांगितलं पाहिजे छोट्या छोट्या कॉन म्हणजे बैठका घेतल्या पाहिजे आणि जो काही गैरसमज आहे नैसर्गिक शेतीबद्दलचा तो दूर केला पाहिजे आणि म्हणून आचार्य देवराजी आपले राज्यपाल यांनी जे काही याला प्राथमिकता दिलेली आहे प्राधान्य दिलेलं आहे याचा नक्की फायदा होईल आणि आपल्या राज्याला फायदा होईल आम्ही जेव्हा आम्ही मुख्यमंत्री होतो तेव्हा आपण जवळपास आपण एक निर्णय घेतला पंचवीस लाख हेक्टरवर पच्चीस लाख हेक्टर पे सेंद्रीय शेती नैसर्गिक खेती करनी चाहिए और इसे ऐसा ऐसा अभी देवेंद्र जी के और हमारी जो टीम है उसको और आगे बढ़ा रहे हैं हम लोग और नैसर्गिक खेती के लिए निश्चित रूप से इसको आगे बढ़ाना ये समाज की आवश्यकता है मनुन शेती तो आधुनिक परंतु रासायनिक खत आली औषध आली पीक पद्धति बदल फास्ट लोग पीक परंतु या ठिकाणी पिकं वाढली परंतु या ठिकाणी विषारी पिकं येऊ लागली आणि म्हणून जैविक प्रयोग असतील जेनेटिकली मॉडिफाईड धान्य असेल अशा गोष्टी सुरू झालेल्या आहेत आणि म्हणून खरं म्हणजे माणूस आपल्याला जास्त फायदा व्हायला पाहिजे आपल्या स्वार्थासाठी निसर्गाला देखील वेठीस धरू लागलेला आहे आणि त्याच्यातूनच खूप मोठं एक धोका पुढं निर्माण होतो आहे आणि कमी वेळात जास्तीचं पीक घेण्यासाठी रासायनिक खतांचा वापर सुरू झाला आणि पिकांची अनैसर्गिक वाढ होऊ लागली आणि त्यातून मगाशी म्हटल्याप्रमाणे पिकाचं प्रमाण वाढलं अन्नधान्याचं उत्पादन वाढलं परंतु पूर्वीसारखी धान्याची चव आता राहिली का आपण आपल्याला प्रत्येकाला ती तो अनुभव येतो आणि म्हणून खऱ्या अर्थाने लवकर पिकाची घाई माणसाला आज विषाच्या खाईकडे घेऊन चाललेली आहे आणि एक मोठा धोका या ठिकाणी समोर आहे आणि म्हणून यावर एकच उपाय आहे नैसर्गिक शेती आणि म्हणून नैसर्गिक शेतीमुळे आपलं अन्न अमृतमय होईल आणि विषमुक्त होईल अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो आपण म्हणायचो मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती पण आता याच धरतीवर आपण जे काय करतो आहे हे खऱ्या अर्थाने फार म्हणजे बरोबर ना गिरीश भाऊ तर आपल्याला हे बदललं पाहिजे आणि हां कॅन्सरसारखे आजार मगाशी चर्चा तीच होती पहिले कधी असं तरी बाबा कधीतरी ऐकायचो आपण कॅन्सर झाला आत्ता प्रत्येक म्हणजे एका एका तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये कॅन्सरचं एवढं प्रमाण वाढलेलं आहे हा फार मोठा धोका आपल्या समोर आहे आणि असंच जर आपण आणि खेतीचा शेतीचा खस पण निघून जातो त्याची पोत पण निघून जाते सगळंच निघून जातं आणि मग आपल्या हातात काय नाही मोती नाही दगडधोंडे येतील आणि म्हणून इथं आपल्याला सावध झालं पाहिजे आणि या ठिकाणी आपल्याला आणि यामध्ये काय आहे राज्यपाल महोदय त्याच्यामध्ये तज्ज्ञ आहे ते सगळं सांगतील परंतु आपल्याला साधं सोपं गणित जिथे नैसर्गिक शेती होते तिथे लोकांचं आयुष्यमान वाढलेलं असतं तिथे लोकांच्या हे आजारापासून लांब असतात आणि म्हणूनच पूर्वीची माणसं आपण पाहिली अगदी शंभर शंभर वर्ष त्यापेक्षा जास्त जगायची त्यावेळेस हे सगळं नव्हतं आता पन्नास साठ वर्ष झाली की कॅन्सर झाला किडनी फेल झाली आमकं झालं तमकं झालं सगळं डायबिटीज हे सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या आलेल्या आहेत हे सगळं स्नो पॉयझन आहे अन मनु यने अपने लोटा प्रमाण में लक्ष्य घजे राज्यपाल मौदय जी मैं भी गांव में खेती करता हूँ मैं भी किसान का बेटा हूँ और मैं जब गांव जाता हूँ तब यहाँ लोगों में बहुत तकलीफ लोगों को पेड़ दर्द होता है उनका भी इलाज मैंने करके रखा है और तो मैं जाता हूं जब भी जरूर दो पाँच सौ पेड़ लगा के आता हूँ अभी मैंने अभी गया तो तीन हजार स्ट्रॉबेरी के प्लांट लगाए पूरे नेचुरल नैसर्गिक खेती नैसर्गिक खेती तो मैंने तक करते स्ट्रॉबेरी से तीन हजार प्लांट लगा वहाँ पर मैं हवा कोडू पहले प्रयोग कर रहा हूँ वहाँ पर अगर उसका भी प्रयोग कर बाकी तो एक आम वगैरह सब ये फल सब होते हैं फूल भी होते हैं लेकिन ये जो खेती है चंदन हो ये हो सब उसका भी प्रयोग मैं कर रहा हूँ यहाँ तक कि मैं एप्पल की खेती भी शुरू करी है और एप्पल भी पेड़ को एप्पल भी लग गए सफरचंदर तो ना आता डिसम्बर नंतर फल तिल तेला वहां पर पूरी प्राकृतिक खेती करने की कोशिश है और अभी आपके वजह से तो और जरा आपको भी एक दिन लेके जाएंगे वहाँ पर आप भी मार्गदर्शन करो हमारे किसानों को और किसान जो हैं हम क्लस्टर खेती करने चाहते हैं एक गटशेती आपल्याला जी म्हणतो त्या गटशेतीच्या माध्यमातून लोकांना नैसर्गिक शेतीकडे वळवण्याचं काम आपण करतो बांबूची शेती मोठ्या प्रमाणावर आपण केली आहे बांबू नऊ हजार हेक्टर लोगों ने लोगोने दिया है तो सातारा में ह्याला म्हणजे या या सगळ्या आपल्याला पुढं गेलं पाहिजे आणि आपल्याला आत्ताच शानं झालं पाहिजे आणि नैसर्गिक शेतीकडे वळलं पाहिजे म्हणून आदरणीय प्रधानमंत्री महोदय नेहमी नैसर्गिक प्राधान्य देत असतात नैसर्गिक शेती जेवढी जास्त होईल तेवढी त्याला त्याला प्राधान्य देण्याचं काम प्रधानमंत्री करतायत आणि म्हणूनच आपला देश शेतीप्रधान देश आहे आपला महाराष्ट्र पण शेतीप्रधान महाराष्ट्र आहे आणि म्हणून प्रधानमंत्री महोदयांचं जे काही विजन आहे की नैसर्गिक शेतीला प्राधान्य देणं त्याला खऱ्या अर्थाने आपण स जोड दिली पाहिजे आपलं आपण योगदान त्याच्यामध्ये दिलं पाहिजे आणि महाराष्ट्र मुख्यमंत्री जी यापर आहे हम सब पु, हमारी पूरी टीम जो है ये प्राकृतिक खेती के लिए हम लोग बढावा देना कर दिया अभी आपके मार्गदर्शन में बढ़ेगा, और बढेगा और महाराष्ट्र बहुत ही क्रांती होगी और इससे किसानों को फायदा होगा आ, मी इथं एकच उदाहरण देईन की दोन वर्षापूर्वी कोल्हापूरला मुख्यमंत्री महोदय आपण पण आला होता तिकडे कनेरी मठाचे प्रमुख काळसिद्धेश्वर स्वामीजी त्यांनी सुमंगलम पंच महाभूत लोकोत्सव आयोजित केला होता और उसमें तरह प्राकृतिक खेती के फायदे क्या है नुकसान क्या है वो उन्होंने पूरा बताया था आणि त्यांनी त्याला अध्यात्माची जोड देऊन नैसर्गिक शेतीचं महत्त्व दाखवून दिलं होतं अशा देखील सेवाभावी ज्या संस्था आहेत त्यांना देखील असे अनेक लोक आहेत की त्यामध्ये जमिनीमध्ये जलतारा आहे इथे जलताराचे श्री श्री रविशंकर ते देखील आपल्याला याच्यामध्ये मदत करत आहेत नाम फाउंडेशन आहे ते देखील लोक मदत करत आहेत इकडे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यामध्ये मोठी त्यांच्याकडे फौज आहे पण अशा सर्व आपण ज्या जैविक आपल्या सॉरी नैसर्गिक शेतीकडे वळवण्यासाठी अशा लोकांची देखील आपण मदत घेतली पाहिजे आणि म्हणून खऱ्या अर्थाने राज्यपाल महोदयांचं एक जे काही अनुभव आहे त्यांना त्या अनुभवाचा फायदा आपल्या राज्याला नक्की आपण करून घेऊया आणि या नैसर्गिक शेती प्राकृतिक शेती जी आहे याच्याकडे मोठ्या प्रमाणावर आपलं राज्य बळवण्यासाठी राज्यातले शेतकरी जे आहेत त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी कारण आपण आताच पाहिलं की पूर परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची काय परिस्थिती आली त्यांच्यावर मोठं संकट आलं परंतु आपल्या सरकारने त्यांना सावरलं त्यांना पुन्हा आपण उभं करतो आहे त्यांना त्यांच्या पाठीशी आपलं सरकार नेहमी उभं राहिलेलं आहे आणि म्हणूनच या पुढचा जो संभाव्य धोका ओळखून आपण नैसर्गिक शेतीला प्राधान्य देण्याचा संकल्प करूया एवढंच या प्रसंगी सांगतो पुन्हा एकदा सगळ्यांना मी धन्यवाद देतो जय हिंद जय जै महाराष्ट्र